नमस्कार. आज आपण एका खूप वेगळ्या, म्हणजे एका विलक्षण जीवन प्रवासावर बोलणार आहोत, परमहंस भालचंद्र महाराज.
हो, ज्यांच्यामुळे कणकवली, कोकणातले एक गाव, आज श्री क्षेत्र कणकवली म्हणून ओळखलं जातं.
अगदी. परमहंस भालचंद्र महाराज, ज्यांनी आपलं आयुष्य जवळजवळ निशब्द अवस्थेत घालवलं, तब्बल पंचावन्न वर्ष, पण तरीही केवळ उपस्थितीने हजारो लोकांना मार्गदर्शन केलं.
हो, अगदी. आपल्याकडे जी माहिती आहे, म्हणजे स्थानिक लोकांकडून आणि महाराज संस्थानाच्या नोंदींमधून जी मिळाली आहे, त्यानुसार महाराजांचं जीवन म्हणजे त्याग, कठोर तपस्या आणि मुख्य म्हणजे मौन याचं ते एक शक्तिशाली प्रतीक होते. त्यांचं ते निशब्द कार्य आजही अनेकांना प्रेरणा देत आहे, हे खरं आहे.
बरोबर. चला तर मग या कहाणीत जरा खोलवर जाऊया. एका अशा संताची गोष्ट ज्यांनी अर्ध्या शतकाहून अधिक काळ जगाशी एकही शब्द न बोलता संवाद साधला.
हे ऐकायलाच कसं तरी वाटतं की ज्यांना लोक आधी वेडा म्हणायचे, नागडा म्हणून हिणवायचे,
हम्म तेच पुढे जाऊन दत्त अवतार मानले जाऊ लागले. हा बदल खरंच थक्क करणारा आहे. त्यांच्या अगदी सुरुवातीपासून, जन्मापासून बोलूया.
हो, त्यांचा जन्म झाला आठ जानेवारी एकोणीसशे चार. महापळ नावाचं गाव आहे वेंगुर्ले तालुक्यात, सिंधुदुर्ग जिल्ह्यात.
आई वडील परशुराम ठाकूर आणि आनंदीबाई. पण म्हणतात ना, नशिबाचा खेळ, अगदी लहानपणीच आई वडिलांचं छत्र हरपलं.
हो, आणि हा त्यांच्या आयुष्यातला एक खूप मोठा, म्हणजे पहिला टर्निंग पॉइंट म्हणता येईल. आईवडील गेल्यानंतर मग काही काळ चुलत्यांनी सांभाळलं, काही काळ मुंबईत मावशी होत्या त्यांच्याकडे राहिले.
शिक्षणाचं काय झालं मग?
प्रयत्न केला होता, वसईच्या हायस्कूलमध्ये घातलं होतं त्यांना, पण मन रमलं नाही त्यांचं, शिक्षण अर्धवटच सुटलं.
अच्छा.
आणि मला वाटतं इथूनच त्यांच्या एका वेगळ्या प्रवासाची सुरुवात झाली. एक प्रकारचा अस्वस्थ शोध सुरू झाला असावा.
म्हणजे लहानपणापासूनच असं होतं का की एका जागी स्थिरावायचं नाही किंवा ठरलेल्या चौकटीत नाही रमायचं?
तसंच काहीसं दिसतंय त्यांच्या पुढच्या वागण्यातून. शिक्षण सोडल्यावर ते काय जवळपास एक वर्ष नुसते कोकणातच फिरत होते.
वर्षभर?
हां.
काय करत होते?
भटकंती. कदाचित स्वतःला शोधत असतील किंवा काय मार्ग आहे पुढे हे बघत असतील. मग ते देशावर गेले, म्हणजे पठारी भागाकडे. कोल्हापूर जिल्ह्यात नितवडे म्हणून गाव आहे, तिथे त्यांची चुलते राहायचे, त्यांच्याकडे गेले मग आश्रयाला.
मग तिथे कसं स्वागत झालं? म्हणजे आता घरचेच होते तिथं.
घरचे होते, पण त्यांची अवस्था बघून सगळे एकदम, काय म्हणतात त्याला, चकित झाले आणि दुःखीही झाले.
का? काय झालं होतं?
अंगावर धड कपडे नाही, चेहरा अगदी सुकून गेलेला, थकलेले. एक लहान मुलगा, त्याची अशी अवस्था बघून कुणालाही वाईट वाटेल.
चुलत्यांनी मग त्यांना अंघोळ घातली, नवीन कपडे दिले, काळजी घ्यायचा प्रयत्न केला, पण भालचंद्रांचं मन तिथेही काही लागलं नाही.
म्हणजे तिथूनही ते गेले.
हो, पसार झाले तिथूनही. आणि मग जो त्यांचा प्रवास सुरू झाला तो खऱ्या अर्थाने खडतर होता, एकाकी, आत्मशोधाचा.
कसा, म्हणजे काय करायचंय?
रोज वीस वीस मैल चालायचे, नुसती पायपीट. खायला काय तर कुणी दिली तर भाकरीचा तुकडा, नाहीतर उपाशी. झोपायला कधी झाडाखाली, कधी एखाद्या देवळात. हा काळ त्यांच्यासाठी शारीरिक आणि मानसिक दोन्ही दृष्ट्या प्रचंड कसोटीचा असणार.
नक्कीच. या सगळ्याचा त्यांच्यावर काय परिणाम झाला?
बाहेरून शरीर बदललं, पण आतूनही मोठे बदल घडत होते. असं म्हणतात की त्यांची शरीरयष्टी कणखर झाली, पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे त्यांची वृत्ती. समर्थ रामदासांच्या शिकवणीचा प्रभाव दिसतो इथे. सकल स्वजन सजावे दुःखामुळे, ते तेणे रघुभजनी लागावे.
अच्छा, म्हणजे संकट माणसाला देवाकडे घेऊन जातात ही भावना.
अगदी. आणि या काळात असं म्हणतात की त्यांचं आतून नामस्मरण सतत चालू होतं. बाहेरून हालअपेष्टा, पण आतून साधना सुरू होती.
हा विरोधाभास खूप महत्वाचा आहे. आणि याच काळात त्यांच्या वागण्यात काही मोठे बदल झाले का, ज्यामुळे लोकांनी त्यांना वेगळी ओळख दिली?
हो, नक्कीच. याच भटकंतीच्या काळात ते अनेकदा नग्नावस्थेत फिरू लागले. अंगावर कपडे नसायचे.
नग्नावस्थेत?
हो. त्यामुळे मग लोक त्यांना नागडे महाराज म्हणूनच ओळखायला लागले. त्यांना ऊन, वारा, पाऊस, थंडी कशाची पर्वाच नव्हती. शरीराबद्दलची, जगाबद्दलची एक पोकाची उदासीनता होती ती.
पण सामान्य माणसांना हे कसं कळणार?
तेच तर. समाजासाठी हे वर्तन धक्कादायक होतं. लोक त्यांना साहजिकच वेडा समजू लागले.
आणि मग त्रासही देत असतील.
हो ना, लहान मुलं तर मागे लागायची, दगडं मारायची. समाजाची ही मानसिकता असते बघा, जे वेगळा आहे, जे समजत नाही, त्याची टिंगल करायची, त्याला त्रास द्यायचा.
पण या सगळ्यात आत त्यांची साधना सुरूच होती.
असं दिसतंय. बाहेरून किती अवहेलना झाली तरी आतून ते अधिक स्थिर होत गेले असावेत.
पण या परिस्थितीत त्यांना कोणीतरी ओळखलं, म्हणजे त्यांच्यातलं हे वेगळेपण, ही साधना कोणीतरी जाणली का?
हो, आणि हा एक महत्वाचा टप्पा आहे त्यांच्या आयुष्यातला. म्हणतात ना, हिऱ्याची पारख जोहरीच करतो. कोल्हापुरात असताना त्यांच्या या तथाकथित वेड्या अवस्थेत सुद्धा एका मोठ्या साधूने त्यांच्यातली ही आध्यात्मिक चमक ओळखली.
अच्छा, मग काय झालं?
सेवा करा.
साठम महाराज?
हो. आणि भालचंद्र महाराज मग गुरु आज्ञा मानून पुन्हा पायपीट करत सावंतवाडीला पोचले. तिथे दापोली नावाचं गाव आहे सावंतवाडी तालुक्यात. तिथे साठम महाराजांचा मठ होता. तिथे त्यांनी सेवा सुरू केली. हा त्यांच्या आयुष्यातला कदाचित पहिला स्थिर काळ म्हणता येईल, जिथे एक आधार मिळाला, मार्गदर्शन मिळालं.
किती काळ केली त्यांनी तिथे सेवा? आणि मग कणकवलीचा प्रवास कसा सुरू झाला?
काही काळ त्यांनी खूप निष्ठेने सेवा केली. साठम महाराज त्यांच्यावर प्रसन्न झाले आणि मग एक दिवस त्यांनीच आदेश दिला, हे भालचंद्रा, आता तुझा इथला कार्यकाळ संपला आहे. तू आता कणकवलीला जा आणि तिथेच राहा.
म्हणजे साठम महाराजांनीच त्यांना कणकवलीला पाठवलं.
हो.
आणि हा आदेश म्हणजे भालचंद्र महाराजांच्या आयुष्यातल्या एका नवीन पर्वाची, एका निर्णायक अध्यायाची सुरुवात होती.
आणि मग ते आले कणकवलीला? साधारण एकोणीसशे सव्वीस साल असेल, हो ना?
हो, एकोणीसशे सव्वीस साली ते कणकवलीत आले.
पण इथे आल्या आल्या काय झालं? म्हणजे लोकांनी लगेच ओळखलं त्यांना की इथे पण संघर्ष होताच.
संघर्ष इथेही होता, उलट जास्त तीव्र होता असं म्हणायला हरकत नाही. कणकवलीत आल्यावर सुरुवातीला ते कुठे तर जुनं जे मोटर स्टँड होतं तिथे एका झाडाखाली बसायचे.
एकटेच?
एकटेच, सतत कसल्या तरी विचारात, स्वतःच्या स्तंद्रीत, जणू काही बाहेरच्या जगाशी काही घेणं देणंच नाही. कोणाशी बोलायचे नाहीत, खाण्यापिण्याची शुद्धा नाही.
म्हणजे ती विरक्ती इथे पण तशीच होती.
अगदी. कुणी काही आणून दिलं आणि वाटलं तरच खायचं, नाहीतर सरळ कुत्र्यांना टाकून द्यायचं. नैसर्गिक विधींची सुद्धा पर्वा नव्हती. ही अवस्था खरं तर देहाच्या पलीकडची होती. कधी काशी विश्वेश्वर मंदिरापाशी बसलेले, तर कधी एखाद्या झाडाखाली.
हो, कोणाशी बोलणं नाही, काही मागणं नाही.
काही नाही. कोणी काही आणून दिलं खायला प्यायला तरी ते स्वीकारायचं नाहीत.
अच्छा.
कधी कधी तर दोन दोन दिवस म्हणतात की अन्न पाण्याशिवाय एका जागी पडून राहायचंय.
बापरे, म्हणजे किती तीव्र असेल ती साधना.
पुढे ते कामत नावाचे एक सत्पुरुष होते, त्यांच्या समाधीच्या घुमटीत राहू लागले.
हम्म.
त्यांची अवस्था अशी होती की म्हणजे त्यांना देहाचं भानच नसायचं.
देहभान नसायचं.
हो, त्यामुळे मग मलमूत्र विसर्जन पण तिथेच व्हायचं.
साहजिकच आहे, मग सुरुवातीला लोकांना या सगळ्याची प्रचंड घृणा वाटली असेल, तिरस्कार वाटला असेल.
नक्कीच, त्यांना तिथून हाकलून द्यायचे प्रयत्न पण झाले.
हो.
पण महाराज आपल्या स्थितीत एकदम अविचल. त्यांची सहनशक्ती आणि ते वैराग्य म्हणजे कमालीचं होतं. हो ना. आणि एक एक धक्कादायक प्रसंग पण सांगतात. एका खोडसाळ माणसाने काय केलं, त्यांना उचलून थेट शेणाच्या गायरीत फेकून दिलं.
काय सांगताय?
हो, आणि अविश्वसनीय वाटेल पण महाराज दोन दिवस त्याच अवस्थेत तिथे पडून राहिले.
बापरे, म्हणजे काही परिणामच नाही?
काही नाही. काही लोक चेष्टा करायचे म्हणे, त्यांना विडी किंवा सिगरेट ओढायला द्यायचे.
हं.
महाराज फक्त तोंडात धरायचे आणि धूर बाहेर टाकायचे, पण त्याचा काही परिणाम त्यांच्यावर व्हायचा नाही.
म्हणजे किती टोकाचा विरोध सहन केला असेल त्यांनी.
हो, आणि तरीही ते तिथेच कसे टिकून राहिले असतील? काय असेल त्यांच्यातली ती आंतरिक शक्ती?
हाच तर त्यांच्या आध्यात्मिक उंचीचा पुरावा आहे, नाही का? म्हणजे बाहेरच्या जगात काय चाललंय, लोक काय म्हणतायत, याचा खूप पलीकडे त्यांची साधना होती.
बरोबर.
पण लोकांना कसं कळणार हे?
तेच ना. त्यामुळे इथले लोकही त्यांना वेडाच म्हणू लागले. त्यांच्याकडे कोणी फारसं लक्ष दिलं नाही सुरुवातीला.
ही उपेक्षा किती टोकाला गेली होती, म्हणजे काही वाईट अनुभव आले का इथे त्यांना?
हो, एक खूप वाईट घटना घडली. खरं तर अमानुष म्हणायला हवं. एके दिवशी कोणीतरी, म्हणजे एका विकृत माणसाने म्हणा ना, त्यांना उचललं आणि चक्क शेणाच्या गायरीत म्हणजे गटारात ढकलून दिलं.
तुझ्या देवत्या विटेवर उभा माझा राजा कचऱ्यातही तेजोमय झाला. लोकांनी अपमानाचे वज्र फेकले, कोणी धावत पळाले, कोणी उभंही राहिलं नाही. कोणी दगडांचा प्रहार केला, कोणी नजरेतूनही नकार दिला. कोणी माझा राजा अपमानाच्या ज्वालेत दिव्य झाला, कचऱ्याच्या ढिगाऱ्यातही तोच चंद्रकांत उजळला. जगान काटे रोवले तरी तोच करुणेच्या वटवृक्षासारखा उभा राहिला. तुझ्या देवावर फुल उधळली, पण माझ्या राजानं दगडांचही फुलासारखा लिंग केलं. कोणी माझा राजा अपमानाच्या ज्वालेत दिव्य झाला, कचऱ्याच्या ढिगाऱ्यात तोच चंद्रकांत उजळला. वाऱ्याच्या झंझावातातही दीप न विझला, राखेतूनच तेजाचा अंकुर उगवला. अपमानाच्या राखेतून अमरत्व फुललं, भालचंद्र नाव जगाच्या अंतःकरणात कोरलं. सोनेरी मंदिरात देव सजला, पण आमचा राजा धुळीतही उजळला. दगडांनी तोडला देह, पण आत्मा आजही आकाशात झळकला. तरी माझा राजा अपमानाच्या ज्वालेतही दिव्य झाला, कचऱ्याच्या ढिगाऱ्यातही तोच चंद्रकांत उजळला. तुझा देव त्या विटेवर उभा. माझा राजा कचऱ्यातही तेजोमय झाला. तुझा देव त्या विटेवर उभा, माझा राजा कचऱ्यातही तेजोमय झाला. तुझा देव त्या विटेवर उभा, माझा राजा कचऱ्यातही तेजोमय झाला.
एका ध्यानस्थ माणसाला?
हो, इतकं क्रूर वर्तन.
पण मग कोणी पाहिलं नाहीये, कोणी मदत नाही केली?
नाही, केली ना. तिथे माणुसकीचं दर्शन पण घडलं. वासुदेव नावाचे एक गृहस्थ होते. त्यांनी हे पाहिलं. ते धावले, त्यांनी महाराजांना त्या घाणीतून बाहेर काढलं, त्यांना आंघोळ घातली, जी मुलं त्रास देत होती त्यांना धाकदपटा देऊन हाकलून लावलं आणि त्यांना चहा पाजला.
बरं झालं कोणीतरी पुढे आलं. म्हणजे बघा, समाजात दोन्ही टोकं असतात, क्रूरता पण आणि करुणा पण.
अगदी. या घटनेनंतर मग काही लोकांचं लक्ष जरा जास्त गेलं त्यांच्याकडे.
बुवा नावाचे एक सत्पुरुष होते गावात.
हं. त्यांनी पुढाकार घेतला. गावात जे काशी विश्वेश्वराचं मंदिर आहे त्याच्याजवळ कामतांच्या समाधीजवळ एक छोटी पडवी होती. ती त्यांनी महाराजांना राहायला दिली.
म्हणजे राहायची सोय झाली एकदाची.
हो, आणि तिथेच मग आवडी आणि शेवंत नावाच्या दोन बायका होत्या. त्या मंदिरात साफसफाई करायच्या. त्यांनी मग महाराजांची सेवा करायला सुरुवात केली. थोडं बघायला लागल्या त्या.
म्हणजे हळूहळू काहीतरी बदलत होतं.
हं.
पण महाराजांच्या वागण्यात काही बदल झाला?
अजिबात नाही. महाराजांची वृत्ती तीच, पूर्णपणे निरासक्त, देहातीत. त्यांची तपश्चर्या अखंड सुरू होती. लोकांनी छळ केला काय किंवा मदत केली काय, त्यांना कशाचंच काही वाटत नव्हतं. ते आपल्या नामस्मरणात, ध्यानातच मग्न. त्यांची ही जी अविचल वृत्ती होती ना, तीच नकळत समाजाच्या डोळ्यात अंजन घालत होती कदाचित.
हे सगळं कणकवलीत घडत होतं याची बातमी साटम महाराजांपर्यंत पोहोचली असेल ना?
पोहोचली. आणि हा कथेचा महत्वाचा भाग आहे. साटम महाराजांना कळलं की आपला शिष्य भालचंद्र, जो आता सगळं विसरून देवामध्ये पूर्णपणे विलीन झाला आहे, त्याची कणकवलीत लोक विटंबना करतायत, उपेक्षा करतायत.
मग काय केलं त्यांनी?
ते स्वतः आले कणकवलीला. त्यांनी लोकांना एकत्र जमवलं आणि एक मोठी घोषणा केली.
काय म्हणाले ते?
ते म्हणाले, अरे तुम्ही ज्यांना वेडा समजताय ना, ते बाबा काही सामान्य नाहीत. ते ईश्वराशी एकरूप झालेले पुण्यवान मुक्तात्मा आहेत. त्यांनी तीन तप म्हणजे तब्बल छत्तीस वर्ष कठोर साधना केली आहे.
बापरे, छत्तीस वर्ष!
याचा काय परिणाम झाला लोकांवर? ज्या गुरुनी पाठवलं त्याच गुरुनी येऊन सांगितलं हे तर?
परिणाम जबरदस्त झाला. लोक एकदम खडबडून जागे झाले. कालपर्यंत ज्या माणसाला ते हिणवत होते, दगड मारत होते, त्याच्याबद्दल एकदम आदर, भीती अशी भावना निर्माण झाली. साटम महाराजांसारख्या मोठ्या अधिकारी व्यक्तींनी सांगितलं म्हणजे लोकांना खात्री पटली की भालचंद्र महाराजांमध्ये नक्कीच काहीतरी दैवी शक्ती आहे, कृपेची धार आहे त्यांच्यावर. लोकांची बघायची दृष्टीच बदलून गेली.
आणि मग सुरुवात झाली असेल अनुभवांची.
अगदी. एकदा का मनात श्रद्धा बसली की मग अनुभव यायला वेळ लागत नाही. अनेकांना वाटू लागलं की त्यांच्या नुसत्या बोलण्याने, बघण्याने अडचणी दूर होतात. त्यांचे आशीर्वाद फळायला लागले. हळूहळू कणकवली आणि आजूबाजूच्या भागात ते दत्त अवतार मानले जाऊ लागले. महाराजांना आग्रहाने आपल्या गाडीत बसवलं आणि सर्कसच्या तंबूत आणून बसवलं.
अच्छा.
आणि असं म्हणतात की त्या दिवशी त्या सर्कसला इतका फायदा झाला की विचारू नका. आता हा योगायोग होता की महाराजांचा प्रभाव हे ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा भाग आहे.
पण या कथेमुळे त्यांच्याबद्दलची चर्चा अजून वाढली असेल?
नक्कीच. आणि गंमत म्हणजे याच सर्कशीला धर्मराज नावाचा एक माणूस होता, कर्मचारी. तो इतका प्रभावित झाला महाराजांनी की त्याने सर्कस सोडली आणि तो त्यांचा शिष्य बनला कायमचा.
अरे वाह!
आणि पुढे जाऊन याच धर्मराजने आणखी फलाहारी बाबा म्हणून होते आणि विशेष म्हणजे राज मोहम्मद हुसेन नावाचे एक मुस्लिम शिष्य होते.
मुस्लिम शिष्य.
हो. अशा वेगवेगळ्या लोकांनी पुढाकार घेतला, लोकांकडून देणग्या वगैरे जमा केल्या आणि कणकवलीत भालचंद्र महाराजांचं एक देऊळ आणि आश्रम बांधलं.
हे ऐकून खरंच खूप वेगळं वाटतंय. म्हणजे ज्यानं एकेकाळी अक्षरशः गटारात ढकललं होतं, त्याच गावात, त्याच ठिकाणी त्यांच्या नावाने आता देऊळ आणि आश्रम आणि शिष्यगण पण बघा, हिंदू, मुस्लिम.
बरोबर. हेच त्यांचं वैशिष्ट्य. त्यांचा प्रभाव जाती धर्माच्या पलीकडे गेला होता आणि फक्त कणकवलीपुरता राहिला नाही. महाराष्ट्रातून, देशाच्या कानाकोपऱ्यातून लोक येऊ लागले. सर्व जातीधर्मांचे, पंथांचे लोक कणकवलीला दर्शनासाठी येऊ लागले.
आणि याच सगळ्या वाढत्या व्यापामुळे मग संस्थांची कल्पना पुढे आली असेल.
हो. लोकांचा प्रतिसाद बघून, भक्तांची संख्या बघून सगळ्यांनी मिळून परमहंस भालचंद्र महाराज संस्थान नावाची एक संस्था काढली, रजिस्टर केली.
आणि या संस्थेमार्फत काय काम सुरू झालं?
संस्थेकडे देणग्या येऊ लागल्या. मग त्यातून आणि लोकसहभागातून अनेक सामाजिक आणि शैक्षणिक कामांना सुरुवात झाली.
जसं की?
मुख्यतः वैद्यकीय सेवांवर भर दिला गेला. लोकांना आरोग्य सुविधा मिळाव्यात, शिक्षणासाठी मदत केली जाऊ लागली. भजन मंडळींना, वारकरी संप्रदायाला प्रोत्साहन देण्याचं काम सुरू झालं. म्हणजे बघा, एका व्यक्तीचा आध्यात्मिक प्रवास कसा समाजाला एकत्र आणतो आणि विधायक कामांना चालना देतो.
एका व्यक्तीच्या साधनेने एका गावाची ओळखच बदलून टाकली आणि तिथे सामाजिक कार्याचा पाया घातला गेला.
खरंच अद्भुत आहे हे सगळं. महाराजांचं हे खरं रूप लोकांना कळल्यानंतर ते फक्त कणकवलीपुरतेच राहिले नाहीत ना?
नाही नाही, त्यांची कीर्ती खूप पसरली. मग मुंबईतले काही भक्त त्यांना आग्रहाने मुंबईला घेऊन जाऊ लागले. तिथेही त्यांचा खूप मोठा भक्त परिवार तयार झाला.
हो, याचा उल्लेख आहे पुस्तकात. लेखकाने स्वतः बॉम्बे पोर्ट ट्रस्टमध्ये दर्शन घेतल्याचं लिहिलं आहे. म्हणजे मुंबईतही त्यांच्या वास्तव्याने अनेकांना दिलासा मिळाला.
नक्कीच. आणि मग अखेर सोळा सप्टेंबर एकोणीसशे सत्याहत्तर मुंबईत लालबागला हनुमान मंदिरात अखंड हरिनाम सप्ताह सुरू होता आणि त्या नामस्मरणातच भजन चालू असतानाच परमहंस भालचंद्र महाराजांनी आपला देह ठेवला.
त्यांनी देह ठेवला, पण त्यांनी जो वारसा मागे ठेवलाय तो आजही जिवंत आहे. कणकवलीला जी श्री क्षेत्र कणकवली ही ओळख मिळाली ती त्यांच्यामुळेच, आणि ती आजही कायम आहे.
हो, आणि संस्थांचं काम पण सुरू आहे. सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय काम अविरत चालू आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या नावाने एकत्र आलेला तो भक्त समुदाय. किती विविधतेतून आलेले लोक आहेत.
तर असा हा प्रवास, समाजाकडून अवहेलना, वेडेपणाचा शिक्का, तिथपासून ते हजारो लोकांचं श्रद्धास्थान बनण्यापर्यंत आणि एका गावाला तीर्थक्षेत्र बनवण्यापर्यंत. एका व्यक्तीच्या आंतरिक शक्तीचं, निष्ठेचं हे किती मोठं उदाहरण.
इथे थोडं थांबून विचार करण्यासारख्या काही गोष्टी येत नाही का? म्हणजे संतत्वाची खरी ओळख काय असते? आपण किती पटकन बाह्यवर्तनावरून निष्कर्ष काढतो. जे आपल्या चौकटीत बसत नाही, जे जगावेगळं वाटतं, त्याला आपण लगेच काहीतरी लेबल लावून टाकतो. भालचंद्र महाराजांच्या बाबतीत सुरुवातीला हेच झालं.
हो, त्यांची ती देहाबद्दलची उदासीनता, विरक्ती लोकांना वेडेपणा वाटली, पण त्यामागे केवढी मोठी साधना होती.
आणि कितीही प्रतिकूल परिस्थिती आली, लोक कितीही छळत होते, तरी त्यांची निष्ठा ढळली नाही. उलट असं वाटतं की त्यातूनच त्यांचं आंतरिक बळ वाढत गेलं.
त्यांची ती जगाकडे पाठ फिरवून स्वतःत रममाण होण्याची वृत्ती हेच जणू जगाच्या टीकेला त्यांचं उत्तर होतं.
अगदी. आणि हा विचार आपल्याला एका मोठ्या प्रश्नाकडे घेऊन जातो. आजही आपण आजूबाजूला बघतो. अनेकदा आपण माणसांना त्यांच्या दिसण्यावरून, कपड्यांवरून, बोलण्यावरून किंवा जगावेगळ्या वागण्यावरून जोखतो.
बरोबर.
पण त्या वरवरच्या गोष्टींच्या पलीकडे असलेलं खरं व्यक्तिमत्व, त्यांची क्षमता, त्यांची आंतरिक तळमळ आपल्या लक्षातच येत नाही. खरं मूल्य ओळखायला नुसते डोळे असून नाही चालत, एक वेगळी दृष्टी लागते, जी त्या साटम महाराजांकडे होती.
खूप महत्वाचा मुद्दा आहे हा. म्हणजे आपण ज्याला नॉर्मल म्हणतो त्याच्या पलीकडे बघण्याची गरज आहे.
हं. निश्चितच. आणि भालचंद्र महाराजांसारख्या व्यक्तींचा विचार करताना एक प्रश्न मनात येतोच की जगाच्या दृष्टीने जे वेडेपण किंवा असामान्य वर्तन दिसतं आणि त्यांची ईश्वराप्रतीची जी अनन्यसाधारण तल्लीनता असते, यातली सीमारेषा खरंच कुठे असते, की ती आपल्या समजुतीचाच भाग असते?
बाह्य जगाकडे पूर्ण दुर्लक्ष करून केवळ स्वतःच्या आंतरिक विश्वात रमून जाणं ही साधनेची एक खूप उच्च अवस्था असू शकते का?
हं.
हा एक विचार ही जीवनकथा आपल्या मनात नक्कीच सोडून जाते, आपल्याला थोडं अंतर्मुख करते.
ॐ नमो भालचंद्र, ॐ नमो भालचंद्र, ॐ नमो भालचंद्र, ॐ नमो भालचंद्र. कोकणच्या मातीचा तू सुगंध पसरविला, ज्ञानदीप लावून अंधार दूर केला. गावोगावी फिरुनी तू प्रेम शिकविले, भालचंद्र महाराज जीवन उजळविले.
जय जय भालचंद्र कोकणाचा आधार, तुझ्या नाम स्मरणे शांत होई संसार.
भक्तांच्या हृदयात वसतो सदैव भालचंद्र महाराज आमुचे ईश्वर. साधनेत हरपलेले रूप तुझे तेजमय, माय बाप समान तू दया अन करुणामय. हात तुझ्या डोक्यावर संकट सारे रे टळले, भक्तीच्या प्रवाहात आत्मा ही विसावे.
जय जय भालचंद्र कोकणाचा आधार, तुझ्या नाम स्मरणे शांत होई संसार.
भक्तांच्या हृदयात वसतो सदैव भालचंद्र महाराज आमुचे ईश्वर. कोकण गाई गाणी, गगन गुंजे नाद, भालचंद्र महाराज आम्हा तुझसी वंदन प्राद. भक्तीच्या दीपांनी उजळे जीवन मार्ग. जय जय भालचंद्र, जय भक्तांचा नायक.
जय जय भालचंद्र कोकणाचा आधार, तुझ्या नाम स्मरणे शांत होई संसार.
भक्तांच्या हृदयात वसतो सदैव भालचंद्र महाराज आमुचे मौनात हरिनाम. भालचंद्र महाराजांचे चरणी आनंदधाम.
चरणी आनंदधाम.
तिरस्कार मिरे तरी हसतसे सहजपणे, कृपेचा दरबार उघडे सर्व साधकांपुढे. डोळ्यातून जपतो हरिचं सुंदर नाम. मौनात हरिनाम.
मौनात हरिनाम.
भालचंद्र महाराजांचे चरणी आनंदधाम.
चरणी आनंदधाम.